नागपुरातील दीक्षाभूमी हा आता चर्चेचा विषय ठरलेला आहे. इथे विरोध दर्शवण्यात आलेला आहे आणि मेन मुद्दा जो आहे तो आहे इथे भूमिगत जो आहे पार्किंगचा विषय. हा मुद्दा जो फार चिघळलेला होता, मात्र आता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याला आता स्थगिती दिलेली आहे आणि असे बरेच जे मंत्री आहेत त्यांनी देखील याचा पाठिंबा दर्शवलेला आहे. वंचित बहुजन आघाडीचे जे अध्यक्ष आहेत प्रकाश आंबेडकर यांनी देखील म्हटलेलं आहे की आमच्या पार्टीकडून याचा पाठिंबा होणार आहे. आणि त्याच स्वरूपी इथे माझ्यासोबत इथे अनेक म्हणजे वेगवेगळ्या शहरातील इथे भंतेजी जमलेले आहेत, बौद्ध अनुयायी आणि इथे आंबेडकरी अनुयायी इथे जमलेले आहेत. तर आपण त्यांना विचारूया की जर इथे भूमिगत पार्किंग जर झाली असती तर त्याचा फायदा दीक्षाभूमीला झाला असता किंवा नसता. आपण यांना थेट विचारूया. आपल्यासोबत भंतेजी आहेत. भंतेजी, मला सांगा की हा तुम्ही दीक्षाभूमीत इथे आलेला आहात आणि इथे हा अंडरग्राऊंड पार्किंगचा विषय जो चाललेला आहे, तुमचं काय मत आहे याच्यावर?
तर मी आहे भंते धम्मप्रिय, आम्ही उत्तर नागपूरला राहतो. आणि जसं आम्हाला माहीत झालं की आम्हाला माहीत नव्हतं की एवढं मोठं हे काम चालू आहे. जसं आम्हाला माहीत झालं की 1 जुलैला संपूर्ण महाराष्ट्रातून, संपूर्ण भारतातून, संपूर्ण जगभरातून इथे बौद्ध अनुयायी येत आहे. भंडारा, नागपूर, तुमचं वर्धा, जिकडे तिकडे. आणि हा एवढा मोठा जनसमुदाय इथे फक्त बाबासाहेब आणि बुद्धाचे अनुयायी आहे इथे आणि इथे एवढ्या मोठ्या दीक्षाभूमीला वाचवण्यासाठी आलेला आहे. परंतु माझं म्हणणं असं आहे की जेव्हा हे दीक्षाभूमीसुद्धा नाव बदलवल्यावर बरं यांनी हे जे स्मारक समिती आता यांनी हे गवई गाणार फुलझेले आहे, या लोकांना आता काही माझ्या आम्ही भंती असल्यामुळे आमच्या तोंडातून अपशब्द निघणं चांगलं नाही की नाही?
मला सांगा, इथे विकासाचा आराखडा तयार करण्यात आला होता, 200 कोटी रुपये ही मान्यता झाली होती, स्मारक समितीने याचा आराखडा तयार केलेला होता. यावर तुमचं म्हणणं आहे की त्यांनी इथे सौंदर्यीकरणासाठी हा विषय त्यांनी इथे घेतलेला आहे. तर तुम्हाला काय वाटतं की दीक्षाभूमीच्या परिसरामध्ये सौंदर्यीकरण फक्त अंडरग्राऊंड पार्किंगमध्ये झाली पाहिजे की आणि आणखी कुठल्या प्रकारामध्ये झाली पाहिजे?
नाही नाही, दुसऱ्या प्रकारे पण आपण सौंदर्यीकरण करू शकतो आहे की नाही? झाडं आहे, झुडपं आहे, बसाचे हे आहे आणि जे शेड आहे टिनाचे वगैरे, आणि जे बाहेरगावचे लोक येते त्यांच्यासाठी सुद्धा आपण चांगलं काहीतरी करू शकतो. एवढं मोठं आपल्या दीक्षाभूमीच्या ग्राउंडला खराब करायची काही गरज नव्हती आहे की नाही? एवढे मोठे मोठे कॉलम तुम्ही आपले खोदकाम केले आणि बघा दसऱ्यामध्ये 14 ऑक्टोबरला हजारो महाराष्ट्रातले आणि बाहेरगावचे, तमिळनाडूचे, हैदराबादचे सुद्धा लोक येतात नाही काय? जय भीमवाले येतात, बाहेर देशातले पण फॉरेनर पण येतात.
आणि एवढे मोठे लोक येतात, आम्हाला माहीत आहे, आम्ही नागपूरचे रहिवासी असल्यामुळे आम्ही एक एक दोन दोन किलोमीटर आमचे जे आमच्याकडे जे टू व्हीलर आहे, जे भंती लोकांकडे गाड्या आहे, घोडे आहेत, तर आमचे बौद्ध अनुयायी दूर दूर पार्किंग ठेवतात आहे की नाही. एवढी गर्दी असते 14 ऑक्टोबरला दसऱ्याच्या दिवशी की इथं पाय ठेवायला जागा राहत नाही, आम्ही स्वतः अनुभवला आहे. आणि मग एवढी मोठी पार्किंगची तुम्ही इथं सुविधा करत आहे, बरोबर आहे की नाही? तर मग जागा नाही राहील ना, मग लोकांना अडचण होऊन जाईल. अशा प्रकारे जे बौद्ध अनुयायी आमचेवाले श्रद्धावान बौद्ध उपासक उपासक एवढे दुरून दुरून येतात, त्याच्यामुळे काही एवढी मोठी पार्किंगची काही व्यवस्था म्हणजे गरज नव्हती आहे की नाही. ऑलरेडी तिथे पार्किंग होती, आम्ही आमच्या गाड्या घोड्या ठेवत होतो आहे की नाही. तर अशा प्रकारे हे जे दीक्षाभूमीची जे कमिटी आहे, गवई गाणा जे काही फुलझेला, आपण याला त्यांनी असं कायदा करून ठेवला आहे, नियम लागून ठेवले आहे की आम्ही गेल्याच्या नंतर आमचे मुलं, आमचे नातू नातर हे दीक्षाभूमीची कमिटी चालवतो आहे की नाही. आता आमचे सुरेश साचे भंतीचे अध्यक्ष आहे, आता आपल्याला हे दीक्षाभूमी स्मारक समिती कमिटीची रद्द करायची आहे आणि जे नागपूरचे म्हणा मुंबईचे जे चांगले चांगले जे लोक आहेत, प्रतिष्ठित लोक आहेत, त्यांना आपल्याला घ्यायचं आहे, बरोबर आहे की नाही.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान. माझं नाव मंगेश नाईक, मी अमरावतीवरून आलो आहे. आणि हा जो परिवार तुम्हाला इथे दिसत आहे, हे 16 जिल्ह्यातील लोक आहेत. अंडरग्राऊंड पार्किंग व्हायला नको या अनुषंगाने 16 जिल्ह्यातील लोक आले होते, संपूर्ण महाराष्ट्रातले लोक आले आणि या कामाला स्थगिती मिळालेली आहे. अंडरग्राऊंड पार्किंग उद्यापासून बंद होणार आहे. 16 जिल्ह्यातील आंबेडकरी जनतेचा इथे विजय झाला. मी माझ्या बहुजन समाजाचा आभारी आहे की मी तर एका झोपडीत राहतो, पण झोपडीत राहणाऱ्या मुलावर तुम्ही विश्वास ठेवून एवढे इथे आलेत. खरंच हा माझा एकट्याचा नाही, हा माझ्या भावांचा, हा माझ्या गीताताईंचा, निकिताचा, सर्व बहिणींचा आहे. आणि जेव्हा जेव्हा आंबेडकरी समाजावर अन्याय अत्याचार होतील किंवा चुकीच्या गोष्टी घडतील, समाज परत असा एकत्र येणार आणि लढा देणार, हा संदेश दीक्षाभूमीच्या जनतेने आज संपूर्ण जगाला दिला आहे. मी जगाला सांगतो,
तुम्ही आता याला अल्पविराम दिलाय की पूर्णविराम दिलाय? कारण की उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आता याला स्थगिती दिलेली आहे. तसंच वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी देखील म्हटलंय की वंचित बहुजन आघाडीतर्फे तुम्हाला पूर्ण पाठिंबा राहील. याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
माझं एवढंच मत आहे की आपले जे गृहमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस साहेब यांनी तात्पुरती स्थगिती दिली आहे, परंतु पत्रकार परिषद घेऊन किंवा पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी स्टेटमेंट द्यावं, जेणेकरून महाराष्ट्रातील सर्व बहुजन समाज त्यांच्यावर विश्वास ठेवेल. कारण आता असा एक गैरसमज होत आहे की साहेबांनी तात्पुरती स्थगिती दिली, लोकांनी दीक्षाभूमीतून बाहेर जायला हवं म्हणून, असा गैरसमज व्हायला नको. तुम्ही पत्रकार परिषद घ्या, कारण महाराष्ट्रातले कर्तृत्ववान कर्तबगार पद तुमच्याकडे आहे आणि जर देवेंद्र फडणवीस साहेबांनी पत्रकार परिषदेमध्ये त्या गोष्टी मान्य केल्या तर नक्कीच आम्ही परत घरी अमरावतीला
जर त्यांनी लेखी स्वरूपामध्ये जर याला मान्यता दिली तर तुमचं मग याचं पुढचं काय धोरण राहणार आहे?
लेखी स्वरूपामध्ये दिलं तरी आम्ही त्यांचं स्वागत करू आणि मग सर्व आंबेडकरी जनता घरी जाणार. कारण जर लेखी देत असतील तर मग हा आंबेडकरी जनतेचा विजय आहे. मग आपला जे मेन मुद्दा आहे तोच जर पूर्ण झाला असेल तर मग आंदोलन करायला किंवा बाकीच्या गोष्टी.
तुम्ही अमरावतीतले आहात, नागपूरमध्ये दीक्षाभूमी आहे, ही कर्मभूमी आहे, जन्मभूमी आहे. तसंच इथे आज अंडरग्राऊंड पार्किंग होत आहे याच्यावर तुमच्या भावना दुखलेल्या आहे, तुमचं याच्यावर काय म्हणणं आहे? व्हायला हवं होतं की नव्हतं?
नाही, मी अगोदरपासून मी इंस्टाग्रामवर व्हिडिओ काढतो, सर्व लोक बघतात. मी या अगोदर 20पेक्षा जास्त व्हिडिओ काढलेत की अंडरग्राऊंड पार्किंग नको आहे. आणि अंडरग्राऊंड पार्किंग यासाठी नको आहे की दीक्षाभूमीवर 4 नंबरचं गेट आहे, त्याचं काम तुम्ही करू शकता. दीक्षाभूमीवर तुम्ही सौंदर्यीकरणाचं काम करू शकता, दीक्षाभूमीवर तुम्ही म्युझियम करू शकता आणि विश्रामगृह टाकू शकता, बाकीचे कामं करू शकता. या अंडरग्राऊंड पार्किंगचा जो निधी आहे, जो असेल निधी, त्या निधीचा तुम्ही बाकी गोष्टींसाठी इन्व्हॉल्व करा. या TV चॅनलच्या माध्यमातून एवढं सांगतो, 14 तारखेला संपूर्ण भारत देशातले नाही जगातून लोक येतात, जागा कमी पडतात, जागा विकत घेण्याचा प्रयत्न करा. अंडरग्राऊंड पार्किंगपेक्षा जागा विकत घेण्याचा प्रयत्न करा.
बाजूला पण 4.5 एकर जागा आहे त्याच्या.
हा, बाकीला पण 14 एकर.
प्रश्न आहे 2 कोटीचा की 2.5 कोटीचा प्रश्न, तो प्रश्न दीक्षाभूमीच्या पवित्र भूमीशी काही संबंध नाही आहे. राहिला दुसरा प्रश्न की सौंदर्यकरण, तर आम्हाला हवं आहे तर सौंदर्यकरण म्हणजेच लाखोनी जी संख्या येते त्यांना बसण्यासाठी कार्पेट घास असावं, चारही भोवताली वॉशरूमची व्यवस्था असावी, पाण्याचे नळ चारही भोवताली असावे, रस्त्या रस्त्यावर असावे, जे या ग्राउंडमध्ये जो एरिया आहे ते. आणि राहिला प्रश्न अंडरग्राऊंड जे पार्किंग होत आहे, लाखो करोडोनी या आधी संख्या यायची, त्यावेळेला काहीच सुविधा नव्हती, पण तरीही अडचण आली नाही पार्किंगची. तर राहिला पार्किंगचा प्रश्न, तर आता तर डिवाईड झाले लोक, नागपूर फिरतात, सहसा राहत नाही. आधी लोक 8-8 दिवस 4-4 दिवस राहायचे. तर आम्हाला नाही वाटत, आमचा विरोधी नाही आणि आमची त्या गोष्टीला त्यांच्या पार्किंगला सहमती नाही आहे. पण प्रश्न असा आहे, नागपूरची लाखो पुण्यावरून, मुंबईवरून, छत्तीसगड, MP, Balaghat, Waraseoni, Jabalpur, भिलाईवरून लोक आलेले आहेत. तर या अस्मितेचा प्रश्न, आता त्यांनी जी लेटर दिलं त्या लेटरवर आम्हाला एवढीच मान्यता आहे नागपूरच्या जनतेला आणि बाहेरून आलेले जे लोक आहेत की ती आम्हाला कायमस्वरूपी स्थगिती पाहिजे आहे.
म्हणजे तुम्हाला लेखी स्वरूपामध्ये तुम्हाला स्थगित.
कशाची? लेखी स्वरूपामध्ये आणि अध्यक्षाच्या सिग्नेचरपासून तर सगळ्या समितीची आम्हाला तिथे सिग्नेचर पाहिजे की अंडरग्राऊंड स्थगिती कायमची आम्हाला बंद आम्ही करत आहोत असं समितीकडून आम्हाला पक्क पत्र पाहिजे आहे लिखित.
10 मजली बिल्डिंग उभी होती त्याच्यावरती 10 मजली.
कॉलम जे उभे केलेले आहेत हे इतकं उंच होणार आहे की एक वेळ होती चारही कोपऱ्यातून दीक्षाभूमी दिसते. आताही हिलटॉपवरनं, हिलटॉपच्या फर्स्ट फ्लोअरवर उभं असलं की दीक्षाभूमी दिसते. तर हे पवित्र भूमी, नागपुरातली अशी भूमी ज्या भूमीला कव्हर करून तुम्ही दिसायलाही बंद करता. पार्किंग हे काय आहे, जसं आहे तसं राहू द्या. राहिला प्रश्न गव्हर्नमेंटला, सरकारला ज्यालाही सौंदर्यकरण करायचं आहे तर सौंदर्यकरण करण्यासाठी लोकांसाठी छत्रछाया बनवा, झाडं लावा, ग्रीनरी करवा, नळं लावा, बाथरूम बनवा, लॅट्रिन बनवा आणि रोडाची व्यवस्था करा, एवढंच आमचं मत आहे. बाकी ना आम्ही समितीच्या विरोधात आहोत ना आम्ही कोणाच्या सरकारच्या विरोधात आहोत. आम्ही आहो बाबासाहेबाच्या दीक्षाभूमीला कोणत्याही प्रकारचं मोठ्या मोठ्या बिल्डिंगा उभ्या करून त्या स्तूपाला झाकण्याचा प्रयत्न कोणीही करू नये. जनता आज 1 लाखाच्या जवळपास आहे.
दुसऱ्या वेळेला 2 लाख काय पूर्ण भारत पलटून येईल एवढी शंका आशंका आम्हाला पूर्णपणे आहे. आमची एकच विनंती आहे, सौंदर्यकरण करा पण अंडरग्राऊंड बंद करा.
जो यहाँ पे पार्किंग के लिए जो व्यवस्था चल रही थी उसके बारे में कुछ लोगों का निषेध था और उन्होंने आज यहाँ पे आंदोलन किया और उस आंदोलन के बाद में पुलिस और जिला प्रशासन उनसे बात हुई कि इसको रोकना चाहिए, जो आंदोलक थे उनकी तरफ से। तो यहाँ जो कमेटी के सदस्य हैं उन्होंने लिख के दिया है कि ये आंदोलन जो है आप स्थगित कीजिए, क्योंकि हम ये जो कंस्ट्रक्शन जो चल रहा था उसको तात्काल रोक रहे हैं, ऐसा लेखी में उन्होंने दिया है। इसके बाद में सब लोग शांत हैं और मेरी एक से सभी से ये विनती रहेगी कि इसके बारे में अफवाहें ना फैलें, ना फैलाएं और शांति से यहाँ पे सब लोग चले जाएं।
सर, देखा गया है कि यहाँ पे जो गाड़ियाँ आई है वो बाहर से कई गाड़ियाँ आई है, तो क्या यहाँ से कुछ अंदर से चल रहा था और इंटेलिजेंस नहीं था क्या यहाँ पे?
नहीं, ये था कि आज लोगों को बोला गया था वो आए यहाँ पे, और क्योंकि ये इंटरनल मामला था इसलिए हम लोग देख रहे थे किस तरह से है। तो जब लोग यहाँ पे इकट्ठे हुए और उन्होंने जब कायदा अपने हाथ में लेना शुरू किया, या फिर जो आपने देखा जो गर्डर्स या जो पिलर्स जो थे, स्टिल्ट्स जो थी उनको गिराया, तो उसके बाद में हम लोगों ने उनको रोका है और इसके बाद में कार्रवाई हमारी चल रही है।
सर, क्या अपील करना चाहेंगे लोग जिस तरह से अभी भी जमा है आपके ये सब होने के बाद भी, क्या अपील करेंगे आप?
क्योंकि काफ़ी सारे लोग जो हैं अब दीक्षा भूमि में दर्शन के लिए भी आए हुए थे, वो भी यहाँ पे इसमें शामिल हुए, इसकी वजह से। और मेरी सबसे विनती यही रहेगी कि आप लोग शांतता रखें और जो ये निर्णय है ये राज्य सरकार स्तर का है और यहाँ पे जो कमेटी है उन्होंने भी ये निर्णय लिया है कि हम इसको अभी तात्पुरता और तात्काल इसको रोक रहे हैं.
सर, सोशल मीडिया में ये भी फैलाया जा रहा है कि पुलिस ने लाठी चार्ज किया है, ये फैलाया
सर, स्थिति नियंत्रण में, सर स्थिति नियंत्रण में है सर, स्थिति नियंत्रण में है क्या?
नहीं, कोई लाठीचार्ज नहीं किया, क्योंकि मैं शुरू से यहाँ पे उपस्थित हूँ, कोई लाठीचार्ज की ज़रूरत भी नहीं थी, क्योंकि ये जो मामला था ये एक धार्मिक भावना से और एक ही ग्रुप यहाँ पे थे, क्योंकि इसमें लाठीचार्ज की कोई आवश्यकता नहीं थी और कोई हुआ भी नहीं है ऐसे लाठीचार्ज।
स्थिति स्थिति नियंत्रण में है सर अभी?
बिल्कुल नियंत्रण में है और सब लोग समझदारी से काम ले रहे हैं और सब लोग अपने जगह छोड़ रहे हैं.
नागपूरमध्ये सध्या दीक्षाभूमी इथे अंडरग्राऊंड पार्किंगचा विषय फार हा चिघळत चाललेला आहे. इथे बघा, 14 एप्रिल आणि 14 ऑक्टोबरला इथे असंख्य बौद्ध अनुयायी आणि आंबेडकरी अनुयायी इथे येऊन आपल्या दीक्षाभूमीला नतमस्तक होत असतात. आता ही जी जागा आहे या जागेवर पूर्ण इथे कॉलम्स बांधलेले आहेत आणि ते मोठे मोठे कॉलम्स इथे बांधण्यात आलेले आहेत. तर प्रश्न हा उद्भवलेला आहे की इथे पार्किंगचा विषय इथे करण्यात आलेला आहे, अंडरग्राऊंड पार्किंगचा विषय करण्यात आलेला आहे. तर अनुयायांच्या मनात हाच प्रश्न निर्माण झालेला आहे की पार्किंग करतील आणि इथे अनुयायी कुठे थांबतील. इथे सौंदर्यीकरणाच्या नावाखाली 200 कोटीचे इथे बजेट देण्यात आलेलं आहे, राज्य सरकारने ते पारित केलेलं आहे आणि समितीच्या मार्फत त्याला हा आराखडा तयार करण्यात आलेला आहे. तर आपल्यासोबत इथे आहे प्रकाश गजभियेजी, आपण त्यांना थेट विचारूया की आपलं काय म्हणणं आहे याच्यावर.
ही जमीन 1956ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी धम्मदीक्षा दिली आणि त्यांच्या चरणस्पर्शाने पुनीत झालेली आहे. आणि आज या ठिकाणी आपण बघता की हे श्रद्धास्थान आहे, आशास्थान आहे, स्फूर्तिस्थान आहे बौद्ध धर्मियांचं. आणि ही जी वास्तू झालेली आहे ही राष्ट्रीय, हे नॅशनल मोन्युमेंट नाही तर हे आंतरराष्ट्रीय स्मारक आहे. आणि या ठिकाणी जगातले लोक या ठिकाणी नतमस्तक होतात आणि या ठिकाणची जी पवित्र माती आहे ती पवित्र माती आपल्या बॅगमध्ये घेऊन जातात लोक, आपल्या कपाळाला लावतात आणि स्वतःला धन्य झालो असं समजतात, कारण की ही आमच्या बापाची दीक्षाभूमी आहे. म्हणून या ठिकाणी माझी दीक्षाभूमी, माझ्या बापाने तयार केलेल्या विचारातून झालेली दीक्षाभूमी कोणाच्या तरी घशात जाऊ नये असं लोकांचा समज त्या ठिकाणी झालेला आहे. आणि त्याच्यामधून उद्रेक निर्माण झाला, हे आंदोलन निर्माण झालं, लोक एकत्र आले, लाखो लोक एकत्र आले आणि आज ते काम बंद पडलेलं आहे. राज्य सरकारने सुद्धा ही सभागृहामध्ये एक घोषणा केली की ते काम बंदचं. आता हे एक हा विषय झाला. उद्या कुठेही काही होऊ नये म्हणून लोक सतर्क आहेत, बौद्धजन लोक सतर्क आहेत, उद्या काही होणार नाही. माझी दुसरी अशी मागणी आहे की आज एका दिवसाच्या कॉलवर लाखो लोक आले, दीक्षाभूमी पाय ठेवायला जागा नाही, एवढे लोक या ठिकाणी आलेत. तर बाजूची 4.5 एकर जमीन जी आहे ते केंद्र सरकारच्या अखत्यारीत आहे. तर आता पार्लमेंटही सुरू आहे, विधानसभेचं सत्रही सुरू आहे. या ठिकाणी दोन्ही सदनांनी म्हणजे केंद्र सरकार आणि राज्य सरकार या दोघांनी, हे त्यांचंच सरकार आहे, त्यांनी या ठिकाणी आमचे दीक्षाभूमीचं नाव त्या सातबारावरती कृषी विभागाच्या जमिनीवरती लिहिलं पाहिजे आणि ती जमीन दीक्षाभूमीच्या नावाने केली पाहिजे अशी मागणी माझी आहे. आणि ते उद्या येणाऱ्या काळामध्ये हे खऱ्या अर्थाने आंदोलन तयार झालं पाहिजे.
मला सांगा प्रकाशजी की आता हे पावसाळी अधिवेशन आता येणार आहे, त्यासाठी म्हणून आपले जे उपमुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस यांनी स्थगिती दिलेली आहे तात्पुरती. तर आपल्याला काय वाटतं की याच्यामध्ये काय राजकीय हेतू आहे त्याच्यामध्ये, काय आपलं काय म्हणणं आहे याच्यावर?
राजकीय हेतू आहे काय आहे त्याच्यामध्ये आम्ही जाणार नाही, परंतु लोकांमध्ये एवढी ताकद आहे. आजच्या याच्यावरून तुम्हाला सांगितलं की सगळी आंबेडकरी जनता एकत्र झाली आणि कुठलाही घेतलेला निर्णय बदलवण्याची, पलटवण्याची ताकद लोकांच्या मध्ये आहे, आंबेडकरी जनतेमध्ये, ते दाखवून दिलं.
ठीक आहे. आता हे बघा, हे जसं त्यांनी आराखडा तयार केला होता, इथे सौंदर्यीकरण करण्यात आलं आहे की विद्रुपीकरण करण्यात आलेलं आहे आणि सौंदर्यीकरण किती झालं आणि विद्रुपीकरण किती झालं आहे याविषयी तुमचं काय म्हणणं आहे?
त्याच्यानंतर या सरकारने किंवा लोकांनी या ठिकाणी खऱ्या अर्थाने सौंदर्यीकरण करत आहे की पार्किंग करत आहे की काय करत आहे, हा लोकांपर्यंत पोहोचायलाच नाही, मॅसेज पोहोचला नाही म्हणून लोक आले ना. त्या ठिकाणी तुम्ही प्रेस घेऊन प्रसिद्धी यायला पाहिजे होती की या ठिकाणी आम्ही असं करतो म्हणून. तर एक पण हे जे आज जाळपोळ होत आहे, हे जाळपोळ व्हायला नको होतं, हे आंदोलन झालं ते आता हे म्हणजे ही दीक्षाभूमी हे पवित्र शांतीचं स्थळ आहे, तथागताच्या विचाराला शांतीच हवी असते, म्हणून इथे असं नको व्हायला.
बरोबर. आता उपमुख्यमंत्री जे फडणवीस आहेत त्यांनी आता स्थगिती दिलेली आहे. तर स्थगिती त्यांनी फक्त म्हणण्यानुसार सांगितलं आहे, तर आपल्याला काय म्हणणं आहे की लेखी स्वरूपामध्ये हवी आहे स्थगिती?
लेखी स्वरूपामध्ये आज दिलेलं आहे राज्य सरकारने, पण त्याच्यामध्ये सदनामध्ये मला पण फोन आला, तुमची काय प्रतिक्रिया, मी म्हटलं आम्ही तिथेच आहे, दीक्षाभूमीवरती आम्ही आहो आणि त्या ठिकाणी समितीच्या वतीने कळवण्यात आलं की आम्ही हे काम बंद पाडलेलं आहे म्हणून, आणि उद्यापासून या ठिकाणी बुलडोजर ठरून त्या ठिकाणी जागा प्लेन करून जशाने तशी त्या ठिकाणी लोकांना झोपण्याची आता 2 महिन्यामध्ये ऑक्टोबर 14 ऑक्टोबर येत आहे, आपण सगळेच लोक या ठिकाणी असतात, तर या ठिकाणी असा असंतुष्ट आत्मा फिरायला नको, या ठिकाणी शांततेचंच वातावरण असायला पाहिजे, याच्याकरता आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि ती 4.5 एकर जमीन त्यांना खरंच खऱ्या अर्थाने या राज्य सरकारला, केंद्र सरकारला जर मदत करायची आहे, दोन्ही सदनाला, महाराष्ट्र सदन आणि पार्लमेंट, दोन्ही लोकांनी ऑर्डर काढायला पाहिजे, GR द्यायला पाहिजे. ह्या GRला महत्त्व नाही, त्या GRला महत्त्व आहे.